नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया न्यूज.
नमस्कार, ऑल इंडिया न्यूज, मी नजीर Mulani. आपल्याला मी सांगणार आहे जे सातारा जिल्हा माण तालुका खुटबाव गावामधील कहाणी. खुटबाव गाव हे खेडेगाव आहे आणि तेथील एक कहाणी आहे, म्हणजेच व्यसनमुक्त मुक्त गाव झालेलं आहे. म्हणजेच दारू विकली जाते, ते प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. तरी मी 15 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता. खुटबाव गावामध्ये ज्या मीटिंग झाली, व्यसन मुक्त होण्यासाठी महिलांनी पुढाकार घेतला आणि हे पुढाकार घेण्याच्या मागचं ह्या गावामध्ये दारू विकली जाते आणि लोक पितात, त्याच्यामुळे परिवार उद्ध्वस्त होतो. अशी ही एक कहाणी या खुटबाव गावची. ते आता महाराष्ट्राच्या बाहेर आणि महाराष्ट्रामध्ये तसेच सातारा जिल्ह्यामध्ये व्यसनमुक्त झालेलं गाव आहे खुटबाव. खरोखरच मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून, माझ्या ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून मी अपलोड केला आणि चॅनलवरती तो न्यूज चालवण्याचं काम केलं आणि त्या प्रस्तावित 78 महिला आणि 80 पुरुष म्हणजे ग्रामस्थ खुटबावचे उपस्थित राहून ही मीटिंग पार पडली आणि त्यात गावचे सरपंच युवा म्हणजे तरुण असलेले सरपंच सुखदेव दुबल यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आणि तसेच प्रस्ताव मंजूर केला. दारू मुक्त, दारू विकली जाणार नाही आणि महिलांना जे महिलांचा पाठपुरावा केलेला जिल्हा साताराच्या लेवलला, तर ते गाव हे व्यसनमुक्त झालेलं आहे तर वावगं ठरणार नाही. आणि मी एक पत्रकारच्या माध्यमातून, पत्रकार हा चौथ्या स्तंभचा आयना असतो, कारण सत्य कहाणी आणि अपराध होणे, त्याला वाचा फोडणे हा पत्रकाराचा काम नेहमीप्रमाणे असतो. पत्रकार हा कोणाचा दुश्मन नसतो, कारण जे सत्याच्या मार्गावर सत्य असेल, खोटं असेल, तेही दाखवण्याचं काम करत असतो. तर मी ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून खुटबाव गावांना मनापासून धन्यवाद देतो आणि अभिनंदनही करतो, कारण ह्या गावामध्ये दारू हे कधीच बंद झाली नाही, पण ह्या वेळेस लोकांनी सहकार्य केलं आणि खरोखरच विकणारे लोक आहेत त्यांनीही विकण्याचं शपथच घेतली की काय अशा प्रकारे जाणवत आहे. कारण दारू ही विकणारे लोक ही त्यांनीही मोठं सहकार्य केलेलं आहे आणि इथून पुढेही करावं ही माझी विनंती आहे. जर दारू चोरून विकत असली असेल, लपून विकली असेल, विकत असतील, तर कृपया करून मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून, मी पत्रकारच्या माध्यमातून आपल्याला आव्हान करतो आणि आपल्याच गावातील लोक सुधरतील, व्यसनमुक्त होतील असं आपणही एक विडा घ्यावा, विडा उचलावा आणि हे पूर्णपणे बंद करावं. तसेच माझ्या निदर्शनात काही गोष्टी लोकांपासून मला सुचवले गेले. बाहेरून जर पिऊन येत असेल तर तेही गावातील लोकांनी, महिलांनी, लोकांनी सहकार्य करावं की जेणेकरून बाहेरून सुद्धा पिऊन येऊ नये आणि जर आले तर त्यांच्यावर कारवाई करावी. ही मी सर्व ग्रामस्थांना आणि सर्वात मोठा पुढाकार असेल गावचा जो सरपंच आणि पोलीस पाटील ह्यांनी ही जातीनं लक्ष घालावं. पोलीस प्रशासनाही माझं कळकळीची विनंती आहे, आपण ही जातीनं लक्ष देऊन हे आपलं खुटबाव गाव व्यसनमुक्त झालं आहे आणि इथून पुढे असं होऊ नये ह्याच्यावर लक्ष घ्यावं देव. खरोखरच या सरपंच आणि पोलीस पाटील यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि खरोखरच ही महाराष्ट्रात खरोखर एका एका महाराष्ट्रात आणि जिल्ह्यामध्ये एकमेव गाव असेल व्यसनमुक्त होणार, ते हे खुटबाव गाव असेल. आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून आणि जे न पिणारे लोकांना मी नक्कीच सत्कार करेल माझ्या चॅनलच्या माध्यमातून येणाऱ्या काही दिवसात. तरी सर्वांना माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.